श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सदगुरु या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वटपौर्णिमेचं महत्त्व काय आहे आणि वटपौर्णिमेविषयी विशेष माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पठण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी सर्वात आवडतीचा सण आहे, कारण या दिवशी आपण तयार होत असतो, स्वतःसाठी वेळ काढत असतो आणि वडाच्या झाडाची पूजा करत असतो. या वडाच्या झाडाला सुद्धा प्रार्थना करत आहे की तुझं जेवढं आयुष्य आहे तेवढेच आयुष्य माझ्या पतीला पण लाभू दे. आता ही वटपौर्णिमा आहे ती दहा जून दोन हजार पंचवीसला आलेली आहे. वटपौर्णिमा म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचं आहे की कुठल्या रंगाची साडी परिधान करायची आणि कुठला रंग शुभ आहे, कुठला रंग वाईट आहे किंवा तो आपण घालू शकत नाही. तर आपण सगळेच रंग घालू शकतो, पण तुम्ही काळ्या रंगाची साडी परिधान करायची नाही आणि संपूर्ण पांढरीसुद्धा साडी घालायची नाही. हे फक्त दोन रंग तुम्हाला सोडून बाकीचे कोणतेही रंग तुम्ही घातले तरी चालेल. तुम्ही बांगड्या ही हिरव्या रंगाच्याच घालायच्या, त्यामागे एक लाखेची बांगडी घातली ती अधिक शुभ मानली जाते. यमदेवाने सत्यवानाचे प्राण परत देण्यास नकार दिला, पण सावित्रीने त्याला वटवृक्षाच्या फांद्या पकडून सत्यवानाचे प्राण परत मिळवले. यानंतर यमदेवाने सत्यवानाचे प्राण परत केले. सत्यवानाचे प्राण वटवृक्षाच्या फांद्या पकडून परत मिळाल्यामुळे वटपौर्णिमेला वटवृक्षाची पूजा करण्याचे महत्त्व दिलेले आहे. स्त्रियांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात. वटपौर्णिमेला वटवृक्षाची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती मिळते. वटपौर्णिमा ही एक धार्मिक आणि सामाजिक उत्सव आहे जो स्त्रियांच्या जीवनात खूप महत्त्वाचा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.